मराठा आहे. उगं ते आडे ओढे घेतात आणि जाणून बुजून तेढ निर्माण राज्यात करायला लागले. म्हणजे हे सुद्धा लय महत्वाचं आहे. हा, काही काही तर त्यांना तिकडं प्रसिद्धी मिळत नाही, इथं मीडिया म्हणून इकडेच बसायचं म्हणतात आंतरवालीतच. काय काय तर जसं काय त्यांचे गाव जळाले तिकडं. असं म्हणजे काही काही ऐकायला ते नवीनच, जिकडं मराठी करते तिकडेच त्यांना करायचं असं आहे. असं नसतं. म्हणजे काय याला काय म्हणतात मग, समजा तुम्हाला इथं करायचं म्हणल्यावर त्याचा अर्थ काय होतो? जाती तेढ नाही होत का? मुद्दाम तुम्हाला जाती तेढ निर्माण करायचं आणि नाव आम्हाला ठेवता जातीवादी आहेत म्हणून आम्ही, आणि तुम्ही म्हणणार इथं बसणार आम्ही, तिथं बसणार आम्ही. मग याला काय म्हणतात? जाणून बुजून जातीवादच म्हणतात ना. आणि स्वतःला लय प्रगल्भ विचाराचे ओबीसी नेते म्हणून घेते स्वतःला, आणि इकडं बसणार आणि तिकडं बसणार. आणि जरी संवैधानिक अधिकार असला तरी पण काय असं जिथं तेढ निर्माण होईल तिथं बसणार का? काय विचार आहेत बघा ना यांचे. शाहू फुले आंबेडकरांचे विचार देशाला सांगत पळत येत नुसते भाषणं ठोकी. काय यांचं बघा ना. हे हे सरकारचंच जाणून बुजून षडयंत्र आहे सरकारचं. सरकारने आणखीन एक काल परवा षडयंत्र केलंय सरकारनं. आम्ही मुख्यमंत्र्याला खूप चांगलं मानतो आत्तापर्यंत, इथून पुढेही मानणार आहे शिंदे साहेबाला. त्यांचा ओएसडीत आमचे लोक पार दिल्ली पोत घेऊन पळायला. आता आम्हाला कळतं सगळं, कोणाच्या गाड्या आहेत वापरायला काय. आता नवीन काय षडयंत्र रचलंय मुख्यमंत्र्यांच्या ओएसडीनं काय माहित. आता दिल्लीला जायला लागलेत आमचे काय काय बांधव. आता त्यांचा काय दोष नाही, त्यांना बकरा करायला लागले. पण आता हे काय डाव रचेला आहे मुख्यमंत्र्याचं ओएसडी मुख्यमंत्र्या संघ राहतो, मराठ्यांचा मुख्यमंत्री, पण मात्र मुख्यमंत्री मराठीचा असू नये, त्यांचे ओएसडी मात्र त्यांच्या जातीकून ओढतात. हसून खेळून गोड बोलते, पण कार्यक्रम प्रत्येक वेळेस मराठ्याचा लावते. दोन चार वेळेस झाले त्यांचा आता असं, एकदा दोनदा नाही. कशाला त्याला म्हणणार त्या मुख्यमंत्र्याच्या ओएसडीला तेल होते तो मराठ्याच्या अन्नात रायगडची. आता जर आमचे लोक दिल्लीपर्यंत न्यायला लागले षडयंत्र, काय रचून आणलंय काय नाही कळन थोड्या दिवसात उघडं पडत शंभर टक्के. सगळ्याला सगळं माहित असतंय, कोण कुठं जातो, कोण कुठं उतरतो, विमानतळावर जायला कोणाच्या गाड्या आहेत, आणून नेऊन सोडायला कोणाच्या आहेत, कोण कोण सोबत येत.
ते काय षडयंत्र आहे?
मुख्यमंत्र्याला तर आम्ही खूप चांगलं मानतो ना आम्ही.
ते षडयंत्र काय आहे?
आता उघडं पडल ना, आता माहित नाही ना, एक दोन दिवसात होईल माहित आम्हाला.
हे माहीत झालं ना, ही काय साधी सोपी गोष्ट आहे एवढं माहीत होणं. पण हे पण इतकं सरकारच्या सगळ्या संस्था यंत्रणा असून आमच्यासारख्या गोरगरिबाच्या पोराला जरी माहीत होत ओबीसी नेते समजूनच घेत नाही. मुख्यमंत्र्याला खूप चांगलं मानतो, इथून पुढे मानणार मागे मानतो किंवा ओबीसीचा काही संबंध याच्याशी येत नाही, कारण मराठा हाच कुणबी आहे आणि कुणबी हाच मराठा आहे.
सगळ्यात मुळात ओबीसी
उगं ते आडे ओढे घेतात आणि जाणून बुजून तेढ निर्माण राज्यात करायला लागले. म्हणजे हे सुद्धा लय महत्वाचं आहे. हा, काय काय तर त्यांना तिकडं प्रसिद्धी मिळत नाही, इथं मीडिया म्हणून इकडेच बसायचं म्हणतात आंतरवालीतच. काय काय तर जसं काय त्यांचे गावं जळाले तिकडं. असं म्हणजे काही काही ऐकायला ते नवीनच, जिकडं मराठी करते तिकडेच त्यांना करायचं असं आहे. असं नसतं. म्हणजे काय याला काय म्हणतात मग, समजा तुम्हाला इथं करायचं म्हणल्यावर त्याचा अर्थ काय होतो, जातीय तेढ नाही होत का? मुद्दाम तुम्हाला जातीय तेढ निर्माण करायचा आणि नाव आम्हाला ठेवता जातीवादी आहेत म्हणून आम्ही, आणि तुम्ही म्हणणार इथं बसणार आम्ही, तिथं बसणार आम्ही, मग याला काय म्हणतात, जाणून बुजून जातीवादच म्हणतात ना. आणि स्वतःला लय प्रगल्भ विचाराचे ओबीसी नेते म्हणून घेते स्वतःला, आणि इकडं बसणार आणि तिकडं बसणार. आणि जरी संवैधानिक अधिकार असला तरी पण काय असं जिथं तेढ निर्माण होईल तिथं बसणार का? काय विचार आहेत बघा ना यांचे. शाहू फुले आंबेडकरांचे विचार देशाला सांगत पळत येत नुसते भाषणं ठोकीत. काय यांचं बघा. हे हे सरकारचंच जाणून बुजून षडयंत्र आहे सरकारचं. सरकारने आणखीन एक काल परवा षडयंत्र केलंय सरकारनं. आम्ही मुख्यमंत्र्याला खूप चांगलं मानतो आत्तापर्यंत, इथून पुढेही मानणार आहे शिंदे साहेबाला. त्यांचा ओएसडीत आमचे लोक पार दिल्ली पोत घेऊन पळायला आता. आम्हाला कळतं सगळं, कोणाच्या गाड्या आहेत वापरायला काय. आता नवीन काय षडयंत्र रचलंय मुख्यमंत्र्यांच्या ओएसडीना काय माहित. आता दिल्लीला जायला लागलेत आमचे काय काय बांधव. आता त्यांचा काय दोष नाही, त्यांना बकरा करायला लागले. पण आता हे काय डाव रचेला आहे मुख्यमंत्र्याचं ओएसडी मुख्यमंत्र्यासंग राहतो, मराठ्यांचा मुख्यमंत्री, पण मात्र मुख्यमंत्री मराठीचे असूनही त्यांचे ओएसडी मात्र त्यांच्या जातीकून वळतात, हसून खेळून गोड बोलतात, पण कार्यक्रम प्रत्येक वेळेस मराठ्याचा लावतात. दोन चार वेळेस झाले त्यांचं आता असं, एकदा दोनदा नाही. कशाला त्याला म्हणा त्या मुख्यमंत्र्याच्या ओएसडीला तेल होते तो मराठ्याच्या अन्नात, राय गपचीप. आता तर आमचे लोक दिल्लीपर्यंत न्यायला लागले षडयंत्र, काय रचून आणलंय काय नाही कळन थोड्या दिवसात उघडं पडल शंभर टक्के. सगळ्याला सगळं माहीत असते, कोण कुठं जातो, कोण कुठं उतरतो, विमानतळावर जायला कोणाच्या गाड्या आहेत, आणून नेऊन सोडायला कोणाच्या आहेत, कोण कोण सोबत येत.
अं, मुख्यमंत्र्याला तर आम्ही खूप चांगलं मानतो ना आम्ही.
ते काय षडयंत्र आहे? ते षडयंत्र काय आहे?
आता उघडं पडल ना, आता माहीत नाही ना, एक दोन दिवसात होईल माहीत आम्हाला. हे तर माहीत झालं ना, ही काय साधी सोपी गोष्ट आहे का एवढं माहीत होणं? पण हे पण इतकं सरकारच्या सगळ्या संस्था यंत्रणा असून आमच्यासारख्या गोरगरिबाच्या पोराला जर हे माहीत होतंय, आणखीन काय पाहिजे? मुख्यमंत्र्याला आम्ही खूप चांगलं मानतो, इथून पुढेही मानणारे, तिथून मागेही मानत होतो आणि आजही मानतो मी तर. परंतु त्यांची ओएसडी असे लोकाला घेऊन पळ दिल्लीला, आता आता मुंबई संपली, आता दिल्लीपर्यंत घेऊन चालले आता. तिकडून काय बनवून आणतात काय माहित, काय आणलं असं साचा बनवून, काय मला बदनाम करण्यासाठी किंवा माझ्या मराठ्याला बदनाम करण्यासाठी काहीतरी आणलं असणार आहे ना बहुतेक. आता ते त्यांना जाणाऱ्याला बोलून उपयोगच नाही, कारण हे षडयंत्र सरकार घडून आणताय ना, ते काय बळीचे बकरे करणार आहेत त्यांना. हे आम्हाला कालच माहिती मिळाली, दोन दिवसापासून अमुक चालू आहे तमुक चालू आहे, पण डिटेलमध्ये होईल आज उद्या दोन एक दिवसात होईल माहिती. काय सरकार, काय ओएसडी, अरे चांगलं करायचं कामं करा. काय ओएसडी आहे काय काय स्वतःला शहाणा समजेत. अरे बाळा चांगलं करायचं कामं करा.
हे मागच्या
फुटलेल्याला जवळ करता, फुटलेल्या लोकाला जवळ करता, समाजाला जवळ करा, माया मराठ्याला, घर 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 गोरगरिबाला. काय मोठेपण आहे तुम्हाला त्याच्यात. ठीक आहे, तुमचं तुम्हाला लक लाभ, मला काय त्याच्यावर जास्त बोलायचं नाही, फक्त माहिती मिळाली आणि ती खात्रीलायक, ती खोटी नाही, काय नाही काय नाही काय नाही. विमानतळावर सगळे सीसीटीव्ही आहेत, अमुक आहे तमुक आहे, सगळं आहे. उतरलंय कोण, कुठं उतरलंय, काय केलंय, आपण खोटं बोलत नसतो. मुख्यमंत्र्याला बदनाम करायचं काम दिसते ओएसडीचं बहुतेक.
अच्छा, या षडयंत्राचा काय परिणाम होईल असं वाटतं?
हे परिणाम मायावर काय परिणाम होणार आहे आणि माझ्या समाजावर बी काय होणार आहे त्या षडयंत्राचं? काही असू द्या म्हणतो ना मी तुम्हाला, काही बनवलेला असू द्या, काही प्रेस घ्यायच्या सांगितलेलं असू द्या, काही सांगितलेलं असू द्या, मराठा बदनाम होईल असा समोरचा बी शक्यतो आमचाही कोणी असला महाराष्ट्राला तरी प्रयत्न करणार नाही. समाज जिथं बदनाम होईल ते शक्यतो आमचाही समोरचा करणार नाही. सरकारनं म्हणजे सरकार म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी ओएसडीनं किती प्रयत्न केले तरी पण मुख्यमंत्र्याला पण बदनाम करायचं असेल त्याला त्याचबरोबर उगाच घेऊन फिरतो का मग इकडे तिकडे? जाऊ दे तो विषय, समोर आल्यावर बघणारच आहे समाज सुद्धा. आता समाज तरी किती दिवस गप्प बसल मग, वेळोवेळी जर असंच व्हायला लागलं तर.
तुम्ही मागच्या आंदोलनाच्या वेळेस देवेंद्र फडणवीस साहेब हे षडयंत्र रचत होते असं थेट आरोप करत केलेले होते. आता यावेळेस मुख्यमंत्र्यांची निकटवर्ती करताय, म्हणजे हे या तुमच्या उपोषणाच्या वेळेस तुम्हाला खेळवण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यासाठीच
शंभर टक्के शंभर टक्के खेळू दे, शंभर टक्के खेळू दे. यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबा सुद्धा माणूस आहेत त्यांच्या संग एक, मी बोलता बोलता ते विसरून गेलो, त्यांचा सुद्धा एक माणूस आहे.
त्यांचा पण माणूस. आता हे माया पाठीला पण झाले, माया समाजाच्या पाठीलाच पण झाल्या या गोष्टी. माणूस फोडला, फोडायचा, घेऊन जायचा आणि ते करायचं. मग हे घडलेलं आहे, आता हे घडणारच आहे. बहुतेक हे आता वाचू द्या, येईन ना समोर. आता तर अर्धवट समाजासमोर आलंच. आता ज्या दिवशी ते बसतील हे घेऊन गाबाळ काय असेल ते, त्यावेळेस पुन्हा लक्षात येईल की हे सरकारनं बनवून दिलं सगळे दिल्लीला आणि मुंबईला, आणि हे बनवून देऊन आता हे सुरू आहे. आजच लक्षात आलं आमच्या ते, म्हणून समाजाला सांगून टाकलं, थांबले तर ठीक, समाज काय नाही, पण समाज प्रत्येकच वेळेस बदनाम करायला समाज तरी कवर गप्प बसणार आहे.
तुम्ही उपोषण स्थगित करावं असे त्यांनी आवाहन केलंय. आता या क्षणाला तुमची भूमिका काय असेल, तुमचं त्यांना सांगणं काय?
नाही नाही, मी शिंदे साहेबालाही सांगतो, मुख्यमंत्री शिंदे साहेबाला आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना सुद्धा मी असं स्थगित करू शकत नाहीये, कारण हे डिटेलमध्ये काही गोष्टी माहीत झाल्या पाहिजेत की तुम्ही सगळ्या सोयरीची अंमलबजावणी लगेच करणार आहेत का किती दिवस लागणार आहेत, केसेस लगेच मागं घेणार आहेत का किती दिवस लागणार आहेत, हैदराबादचं गॅझेट लगेच घेणार आहेत का त्याला किती दिवस लागणार आहेत, हे मला डिटेल आणि माझ्या समाजाला माहीत झाल्याशिवाय मी मागं कसं घ्यायचं. मराठा आणि कुणबी एकच आहे, त्यावेळेस तुम्हीच म्हणले होते कायदा पारित करायला आधार पाहिजे, मग आता सत्तावन्न लाख नोंदीचा आधार मिळालेला आहे. ज्या ज्या काय गोष्टी आहेत त्या त्या बघू द्या ना. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करताना आम्ही दिलेली व्याख्या तुम्हाला मान्य आहे त्यावेळेसही, आताही मान्य आहे, तर मग ती घेतली का, घ्या म्हणलो तर आम्ही तुम्हाला नुसती घेतली घेतली म्हणताय, मग तेही सगळं क्लिअर झालं तर बस स्थगित करायला आम्हाला कुठं अडचण आहे. आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला वाक्य नाही पाहिजे. आणि तुम्ही असंच खेळलेलं ना की माझं शेवटचं एखादं उपोषण असणार, मी काय मोकळा नाही बार बार उपोषण करायला. मी डायरेक्ट विधानसभेच्या तयारीला लागेल आणि समाजाला लागेल. तुम्ही जर असंच खेळत राहिले मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब आम्हाला, शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवलाय, इथून मागेही ठेवला होता, आता सुद्धा उपोषणाच काळात ठेवला, पण हे उपोषण सुरू आहे तवरच तुम्ही सांगावं. आणि एकदा जर हे उपोषण थांबलं तर मी पुढं ऐकणार नाही. मी डायरेक्ट आणि माझा समाज आम्ही विधानसभेच्या तयारीला लागणार, फिरून बोंबलायचं नाही आमच्या नावानं.
तुम्ही आत्ता षडयंत्र सांग रचलं जाते असं सांगताना ओ एस डी आणि काही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा एक माणूस आहे सांगितलंय. नेमका आता महाराष्ट्राला प्रश्न पडेल की तो ओ एस डी कोण आहे ते तुम्हालाही कळलं असेल.
हं, समाजालाही माहिती आहे मागं पंधरा लाख वाटायला कोणचा ओएडी निघाला होता. हमेशा हमेशा मध्ये मध्ये बुळबुळ कोण कोण कोण, थांबा ना, नावच घेईल आणखी पुढचं षडयंत्र लक्षात येऊ. तर जर पुढचं षडयंत्र त्यांनी थांबविलं तर मग कशाला नाव घ्यायचं, नाही थांबलं तर धडाधड नाव घेऊन टाकू. तीन नाव आलेत आमच्यापाशी घेऊन पळणारे, परत मिनिस्टरच्या गाड्या त्यांना वापरायला दिल्या फिरायला, तेही तिथपर्यंत आलंय. कोणत्या मिनिस्टरच्या दिल्यात काय माहीत आता, ते माहिती येईल आमच्याकडं. जर पुढचं दिल्लीला जाऊन काय काय बाखळा खोटा तयार केलाय, काय केलाय हे एकदा सांगायचा जर प्रयत्न केला तर धडाधड नावं घेणार आम्ही. आणि ते इथं शांत बसले तर चांगली गोष्ट, नाही बसले तर आम्ही नाव घेऊ.
आता तुम्ही जे सांगितलं की हे सगळं जे टाइम बाउंड कार्यक्रम जे आहे सांगावा सरकारनं असं म्हणताय, तर ते प्रत्यक्ष येऊन का का तिथून पत्र पाठवलं तर किंवा लेखी दिल्यानंतर तुम्ही उपोषण मागे घेणार आहात, त्या संदर्भात तुमची भूमिका काय?
नाही तर प्रत्यक्ष चर्चा झाल्याशिवाय कसं, त्यांच्या मंत्रिमंडळाचे लोक कोणी येऊन प्रत्यक्ष चर्चा केल्याशिवाय कसं मराठ्यांनी विश्वास ठेवायचा कोणावर? आम्ही आंदोलक आहेत, आम्ही हमेशा विश्वास ठेवतो आणि सरकारवर विश्वास ठेवण्याचं काम असतं आंदोलकाचं. मुख्यमंत्र्यावर विश्वास ठेवणं, उपमुख्यमंत्र्यावर विश्वास ठेवणं, सरकारवर विश्वास ठेवणं हे आंदोलकाचं काम असतं. आणि आम्हाला आम्ही विश्वास ठेवलाय, करायचं का नाही ते बघ. आम्ही थोडे दिवस करू उपोषण, आम्ही तरी किती दिवस करणार? कारण तुम्ही जाणून बुजून जर आम्हाला मारायला निघाला असताल, लागतील विधानसभेच्या तयारीला गोरगरीब सगळे मराठी सगळ्या जाती धर्माला घेऊन, सगळ्या जाती धर्माचे लोक आमच्या सोबत आहे.
नाही, माझा प्रश्न असा आहे की तुम्ही जे मुद्दे सांगितले सरकारला आता या प्रेस कॉन्फरन्सद्वारे, तर त्यांनी इथं प्रत्यक्ष येऊन तुमच्याशी चर्चा करावं, टाइम बाउंड द्यावं आणि मग त्यानंतर तुम्ही या उपोषणासंदर्भातला निर्णय घेणार का? या हे आम्हाला
प्रत्यक्षच बोललो ना मी सुद्धा, प्रत्यक्ष चर्चा केल्यावरच होईल ना. असं लांबून गोळ्या आणून होत असतं का? एवढा मोठा विषय मराठ्याच्या आयुष्याचा आहे, भविष्याचा प्रश्न इतका मोठा, ते कुठं लांबून गोळ्या आणून होतं का? प्रत्यक्ष चर्चा करून होईल ना. माझं म्हणणं आहे बाबा, प्रत्यक्ष चर्चा करून तुम्ही हे विषय गोडी गुलाबीनं हाताळा, उग तयारी नका करू. इकडून जाळं रचून ठेवीन, तिकडं जाळं रचून ठेवीन, षडयंत्र रचून ठेवीन, याला घेऊन इकडे हिंडन, मुंबईला हिंडन, दिल्लीला हिंडन, विमानाने हिंडन, षडयंत्र न करू तुम्हाला लय मागात पडत. हा, मी बार बार सांगतो तुम्हाला लय मागात पडत.
एक शेवटचा प्रश्न, आज जे जे मुद्दे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहेत त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे का?
हे बघा, मी असं स्वभावाचा माणूस आहे, मला आणि माझ्या समाजाला आम्हाला पाहिजे आरक्षण, म्हणून ते कुणीही द्या, आमचं असं धोरण आहे. आमचा शिंदे साहेबांवरती आजही विश्वास आहे, सरकारवरती आजही विश्वास आहे. आम्ही मागंही सांगितलं, देवेंद्र फडणवीस काही शत्रू नाही आहेत आमचे, मागंही सांगितलंय का आज थोडं सांगायला मी मी दहा महिन्यापासून सांगतो, पण ते काड्या करतात, मग त्यामुळं आपल्याला नाही जमत. जातीची माया आणि आरक्षणाच्या विरोधात बोललो की मी खपून घेत नाही आणि ऐकून घेत नाही कोणाचं. त्यांनी हे सगळं बंद करावं, ते काय शत्रू आहे का आमचे? अहो, मागं आरक्षण दिलं तर याच मराठ्यांनी सगळं मदत केली ती त्यांना सगळ्यांना. आमचा सगळ्यावरच विश्वास आहे. आम्हाला आरक्षण द्या, आम्ही काय सांगितलं पहिल्यापासून, कुणीही द्या, आम्हाला आरक्षण पाहिजे. मराठी त्याला डोक्यावर घेऊन नाचते, आमचं हे म्हणणं आहे. नाटकं मी ऐकून घेणार नाही आणि मराठ्यावर होणारा अन्याय मी सहन करून घेऊ शकत नाही.